मॉर्निंग. बघा, आर्चीला सकाळी सकाळी ही पपई चिरून देते आता. बघा, पपई पण मस्त चिरून झाली आणि मस्त पिकलेली आहे. छान मस्त वरून दिसली कच्ची, पण मस्त पिकलेली आहे पपई. आता देते आर्चीला. आणि इकडे चहा पण शिजलेला आहे, पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. चला, आता आर्चीला चहा आणि पपई देते नाश्ता.
सगळ्यांना चला, मी जाते आता वर. आता वाजले 8:15. बघा, हे चाबी घेऊन जाते मी. आणि वर आहे स्वेटर टाकलेला आहे. आजीला सांगायचं काही लक्षातच नाही. चला, मी जाते, घेऊन येते. इथला लाईट बंद होता, तो चालू केला. चला, आता तुम्हाला पूर्ण वरपर्यंत नेते. या तुम्ही माझ्या मागे मागे. वर चढू चढू पूर्ण पाय दुखून जाते. चला, आता लॉक खोलते. हे इथे स्वेटर आहे आपला. अंधार आहे, अंधार आहे, ओलाच आहे, वाळलेला पण नाही. बघा, तुम्हाला इकडला नजारा दाखवते पूर्ण भोवतालून. हा बघा, आणि इकडे आहे आपला गार्डन मस्त. हे बघा, इकडे आपला गार्डन आणि इकडे भाजीपाल्याची दुकान. चला, आता हा एक वेळा बघून घ्या गार्डन. चला, आता जाऊ खाली. आता लावते गेट. चला, आता खाली जाते. स्वेटर पण वाळलेला नाही आहे, ओलाच आहे थोडा बहुत. हा, हातातले बाया वगैरे थोडा ओलं ओलंच आहे. आणि आजीला सांगितलं असतं तर घेऊन आली असती ती. पण तिला सांगायचं काही लक्षात राहिलं नाही माझ्या, म्हणून त्याच्याबरोबर माझ्या लक्षात आला आता की स्वेटर राहिला आणायचं. चला, आरची म्हटलं. अरे बापरे, चला, आता माझा स्वयंपाक व्हायचा आहे. स्वेटर आणला, दोरीवर टाकून दिला, थोडा थंड आहे तर. आता करते स्वयंपाक. चला, तुम्हाला आजची व्हिडिओ मी पूर्ण किचनमधलीच दाखवते, मी काय करते काय नाही. तर चला, आता हे भांडे लावायचे, ते भांडे लावून घेते आता. तर बघा, माझे भांडे पण लावून झाले. आजीने घासलेले होते ते भांडे पण घासले, ते घासले होते, सॉरी, लावून पण झाले. आता मेथीची भाजी करते. हे बघा, हे याच्यामध्ये ठेवलेली होती कापडमध्ये, म्हणून जशी ना तशी भाजी आहे ही, जरा बी मतलब हे नाही झाली ती. हे बघा, ताजी ताजी भाजी आहे. हे बघा, पन्नीमध्ये ठेवली तर, नाहीतर पूर्ण चिमून गेली असती ती भाजी. आता या भाजीला मी थोडीशी 2-3 दिवसाची भाजी याला वापरून घेते मी आता. बघा तुम्ही आता एक पूर्ण व्हिडिओ किचनमधलाच दाखवते बरं आज, नाहीतर म्हणाल तुम्ही. स्वयंपाकाचाच व्हिडिओ दाखवते आज. आणि चला, आता ही भाजी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि आता ही भाजी धुवून घेते मी. चला, ह्या भाजीला धुते मी. बघा, भाजी पण धुवून झाली मस्त. दोन चार पाण्याने भाजी पण धुतली नळाखाली आणि पाणी गरम व्हायचं आहे माझ्यावाला. मी भाजीसाठी जो ठेवलेला आहे गरम करायला, ते याच्यामध्ये मी वरण लावते. आता डाळ धुवून घेते पहिले आधी. कोण साहिल? तरी 3 वाजले होते. बघा, आता डाळ पण धुतली, कुकर ठेवलेला आहे आणि त्या टाकते. आणि आजचा चहा साहिलनं मांडलेला होता दुपारचा. त्यांनी 2 वाजता चहा मांडला. थांबा एक मिनटं, त्यांनी एक मिनटं, मी झाकण लावून घेते आधी. आणि त्याने 2 वाजता चहा मांडला, इतकं मस्त चहा मांडला, पण मी सुद्धा नाही मांडत तसं चहा, हॉटेलमध्ये पण नाही मिळत तसं चहा. अगं नाही, किती सुंदर मस्त चहा झाला होता, टेस्टी. माझ्या हाताला सुद्धा नाही होत तसा चहा. आणि मी व्हिडिओ दाखवला असता, पण मला नाही का लक्षातच नाही, नाही तर व्हिडिओ बनवायला पाहिजे होती मला. आणि नेक्स्ट टाइम मला नक्कीच मी व्हिडिओ बनवणार. अरे बापरे, अगं किती चांगली अमृततुल्यची चाय कशी मिळते तशी चाय झाली होती मस्त. अद्रक विलायची वगैरे टाकली होती त्यानं, मस्त चहा झाली. तू पण म्हणते का तशी चहा? हा, पानचट करते तू तर. खूपच आणि दाखवली असते, त्याच्या व्हिडिओ बनवले असता, पण का करता मिस झाला तो व्हिडिओ, <laughs> लक्षातच नाही माझ्या आला. चला, आता माझ्या <clears throat> मेथीची भाजी करते मी. आणि तुमच्या तर झालाच असं स्वयंपाक. माझ्या रोजच्याच्या रात्री 9 वाजता स्वयंपाक करणे आणि 10 वाजता जेवण करणे, असं आहे माझ्यावाला. गरम गरम त्यांच्या येतपर्यंत माझा स्वयंपाकही होऊन जाते.
आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्कीच करा. तुमची साथ राहू द्या अशीच. छान मस्त आता भाजी करते मस्त बढिया झनझन. आणि साहिलला आवडत नाही हिरवा भाजीपाला तर अजिबात नाकाला डसते त्याच्या, आवडतच नाही त्याला. काय सांगू ना काय नाही पोरांचं. त्याला फक्त डाळ दाणे आवडते, बेसन आवडन, चणे आवडन, चण्याची भाजी, वाटाण्याची भाजी, वडीची भाजी, पाटोडीची भाजी, फोडणीच्या वरण, फुलगोबी, पत्तागोबी, भेंडी, बस हे असंच खाते तो. पनीरची भाजी. आणि नॉनव्हेजमध्ये पण तो जास्त खात नाही. मटन चिकन, मटन चिकनच खातो. सुंदरी आणि बकऱ्याचे पाय एवढंच आवडतं त्याला. <laughs> खरंच आहे का नाही? तो नाही झिंगे खात, नाही काय म्हणते बा त्याला, मच्छी नाही खात, तर खेकडे नाही खात, खातच नाही. त्याला ते पण नाही आवडत आणि त्याच्यासाठी आम्ही पण खात नाही. मग त्याला दुसरी भाजी करून द्यावं लागते जर आम्ही आणली तर. असं आहे पोरगा, खूपच नाटकेला आहे रे बापा. कसं करन, काय करन काही माहिती नाही. याचं काही खरं नाही आता. आणि जर लग्न होईल, सासऱ्याच्या घरी जाईन तर कसं करन? आणि जर सासऱ्याच्या घरी जाईन आणि जर तिथं कोणती जर मेथीचीच भाजी केली किंवा वांग्याचीच भाजी केली, तो खात नाही, कसं करा? <laughs> विचार आहे ह्या पोराचा. चला आता मी मिरची चिरून घेत आहे. काय सांगा ना काय नाही, ह्या पोराचा काही समजत नाही. <clears throat> चला मी आता स्वयंपाक करून घेते आता पूर्ण. तसं तर म्हणा कुकर लावलाय, भात, अरे यार भातही नाही, भात वगैरे करते, वरण भात, मेथीची भाजी आणि पोळ्या. आणि मिरची आरची हे तिखट आहे का, कमीच टाकते हे मिरची मी आता. आ मेथू मेथू आ हो कमीच टाकते मी. वांगे टाकू का नको? कमीच टाकत आहे मी, ठेवते याच्यातून. नाही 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 नाही, काही नाही, नको, नाही नाही नाही, तसं अजिबात नाही. चला बाय.